अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आमश्या पाडवी यांच्यावर खोटे आरोप करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच्या निषेधार्थ आदिवासी महासंघातर्फे 1 डिसेंबर 2024 रोजी अक्कलकुवा, खापर आणि कोराई गावातील बाजार आणि सर्व व्यवहार पूर्णपणे बंदची हाक देण्यात आली होती. या निमित्तानं व्यापाऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी आपले प्रतिष्ठान आणि गाव कडकडीत बंद ठेवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच दुकाने बंद पाहायला मिळाली.
आमचे अक्कलकुवा धडगाव नवनिर्वाचित आमदार आमशादादा पाडवी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यामुळे आम्ही आदिवासी महासंघ अक्कलकुवाच्या वतीने निषेधार्थ म्हणून अक्कलकुवा, कोराई, खापर बंद करण्याचे आवाहन केले होते. त्यात अक्कलकुवा शहर, खापर शहर व कोराई या गावातील लोकांनी उत्स्फूर्त सहकार्य केलं, व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त सहकार्य केलं. त्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो.
नमस्कार, मी छाया वळवी, गाव नवानागर मुठा. अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार श्रीमान आमशादादा पाडवी यांच्यावर राजकीय षडयंत्रामुळे खोटे गुन्हे दाखल केले आहे. यांच्या विरुद्ध आम्ही जाहीर निषेध करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, अक्कलकुवा.